राज्याचे शालेय शिक्षण तथा मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांचा वाढदिवस त्यांच्या कार्यालयात केक कापून उत्साहात साजरा करण्यात आला. विविध सामाजिक उपक्रम दीपकभाई मित्रमंडळ व शिवसैनिकांच्या वतीनं मतदारसंघात राबवण्यात आले. मंत्री दीपक केसरकर यांनी ऑनलाईन पद्धतीने उपस्थित राहत कार्यकर्त्यांच्या शुभेच्छा स्वीकारल्या. यावेळी उपस्थितांकडून दीपक केसरकर यांना दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा दिल्या. तर सावंतवाडीतून दीपक केसरकर चौथ्यांदा आमदार होणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. याप्रसंगी गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करण्यात आली. तसेच समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या देव्या सूर्याजी, सुधीर पराडकर, बाबल अल्मेडा, राजन निबरे, ओंकार पराडकर, तुषार विचारे, संजय पेडणेकर, रवी जाधव, दिलीप राऊळ, मारुती निरवडेकर, अर्जुन पेडणेकर आदींचा वृक्ष देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, तालुका प्रमुख नारायण उर्फ बबन राणे, महिला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट नीता सावंत, महिला शहर प्रमुख भारती मोरे, माजी नगराध्यक्ष अनारोजन लोबो, सुरेंद्र बांदेकर, दीपाली सावंत, शुभांगी सुखई, गुणाजी गावडे, दत्ता सावंत, राजन रेडकर, प्रेमानंद देसाई, सुजित कोरगावकर, आबा केसरकर, नंदू शिरोडकर, गजानन नाटेकर, शैलेश मेस्त्री, कीर्ती बोंद्रे, शिप्रा सावंत, अर्चना पांगम आदीसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भरपूर सर्प पकडून सोडले. बॅनर दिसा हा पाठचो.